अनंत टी देई रिफ्रेश हमी. काहीच तास शिल्लक असताना गणपतीच्या डेकोरेशनची धावपळ वाढली आहे. देवगड बाजारपेठेत ही इलेक्ट्रॉनिक वस्तू, पडदे, कार्पेट, गणेशोत्सवासाठी लागणारी आरास या साहित्यानं सजून गेली आहे. यातच महागाईची झळ सुद्धा नागरिकांना बसते. गृहोपयोगी वस्तू महागल्यात, मात्र खरेदीचा ओघ सुरूच आहे.
आज आठवडी बाजार असल्यामुळे
आमका या आमची गाडी इली.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुंबईचे पण पर्यटक या ठिकाणी बाजारात आलेले आहेत आणि हा आठवडी बाजार मध्यवर्ती असल्यामुळे या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात गणेश चतुर्थीचा आज बाजार हा चांगल्या प्रकारे भरणार आहे.
नको नको, घेतले ते जाऊ तुझे काय.
सध्याच्या मार्केटची परिस्थिती बघता पावसामुळे सध्या मंदीआळी आहे, अशा परिस्थितीचं वातावरण सध्या मार्केटमध्ये दिसतंय. स्थानिक बाजारपेठांमध्ये जे माल भरला गेला आहे, त्यामुळे आव्हान असं आहे की सध्याच्या ग्राहकांनी सध्याच्या स्थितीत स्थानिकांकडून खरेदी करावी असं आमचं मत होतं. त्यामुळे स्थानिकांकडून सुद्धा तसा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळेल हेही आम्हाला खात्री आहे. त्यात करून आपले चाकरमानी पण येत आहेत, त्यामुळे त्यांची वर्दळ आजपासून वाढली आहे.
सर्वप्रथम गणेश भक्तांना गणेश चतुर्थीचे हार्दिक स्वागत. आणि आता दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी बाजारपेठा फुललेल्या आहेत. चाकरमनी येत आहेत दरवर्षी. आता हे टप्प्याटप्प्याने खरेदी होते आणि येत्या 2 दिवसात भरपूर प्रमाणात आपली खरेदी आणि व्यवसाय फुललेला तुम्हाला दिसेल आणि बाजारपेठासुद्धा भरलेला दिसेल. पावसाचे आगमन आहेच, पण ते गणेश भक्तांना गणेश चतुर्थीची जो प्रोत्साहन, जो उत्साह आहे त्याच्यापुढे आणि जास्तीत जास्त खरेदी होईल दरवर्षीप्रमाणे आणि ह्याच्यापुढे तुम्हाला बघायला बाजारपेठा भरलेल्या दिसतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.